महायुतीच्या अंतर्गत सर्वेनुसार महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत 209 जागेवर महायुतीच्या बाजूने वारे असल्याचे शिवसेनेचे प्रवक्ते श्री किरण सोनवणे यांनी अंबरनाथ पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. सदर परिषदेत अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर व माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी उपस्थित होते.
आमचे निरीक्षक आहेत, समन्वयक आहेत, ते जातात तिथे, तिथल्या असणाऱ्या प्रत्येक मतदारसंघात लोकसभेचं, मागच्या दोन याचं काय एकंदरीत काय बाबा परिस्थिती होती मागच्या वेळेस, जातीय धार्मिक काय समीकरण होती, काय विषय होते आणि कशासाठी काय झालं, त्यातनं आता आम्हाला हे दिसतंय की आमच्यासाठी 209 जागांवरती अनुकूल परिस्थिती आहे.
म्हणजे हे कार्यकर्ते किंवा पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून घेतलेला अंदाज आहे का ग्राउंड लेवलला?
नाही नाही, लोकांमध्ये जाऊन कार्यकर्ते सगळ्याच पातळीवरती केलेला सर्वे आहे. सर्वप्रथम सगळ्या माझ्या पत्रकार मित्रांचं मी आभार मानतो की तुम्ही अतिशय कमी वेळामध्ये इथे आलात आणि वास्तविकता आता पक्षाची भूमिका म्हणून सगळीकडे सगळे प्रवक्ते वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारच्या पत्रकार परिषदा घेत आहेत. महाराष्ट्रामध्ये महायुतीसाठी अत्यंत चांगलं वातावरण आहे आणि पक्षाच्या वतीनं, आमच्या वतीनं जो काही अंतर्गत सर्वे करण्यात आलेला आहे तर त्या सर्वेच्या माध्यम तो सर्वे तुम्हाला सांगण्यासाठी मी महत्त्वपूर्ण इथे आलेलो आहे. आणि महायुतीला या राज्यामध्ये हे अतिशय म्हणजे 209 जागांवरती अनुकूल असल्याचा अहवाल आमच्या अंतर्गत अहवालामध्ये आलेला आहे आणि तो निरोप तुमच्याकडे देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं महायुतीचं प्रस्थ महाराष्ट्रामध्ये वाढतं आहे तसं विरोधकांच्या पायाखालची वाळू जी आहे ती सरकायला लागलेली आहे आणि ह्या सरकण्याचे वेगवेगळे प्रकार जे आहेत आपल्याला दिसत आहेत. नुकतंच विदर्भातून काँग्रेसचे नेते सुनील केदारे यांनी वक्तव्य केले आहे की आम्ही जर सत्तेवर आलो तर आम्ही लाडकी बहीण योजना जी आहे ती आम्ही रद्द करू, आम्ही ती बंद करणार आहोत. अशा प्रकारचं वक्तव्य काँग्रेसचे तिथले भ्रष्ट आणि ज्यांच्यावरती नागपूर जिल्हा बँकेच्या भ्रष्टाचाराचा आरोप आहे अशा प्रकारचे एक महाराष्ट्रातील बहिणींचे सावत्र भाऊ, तसे तर नाना पटोले पण आहेत आणि बाकीचे पण आहेत, हे सगळेच्या सगळे लाडक्या बहिणी योजनेला ज्या पद्धतीनं म्हणजे प्रतिसाद मिळतो आहे त्या प्रतिसादानं यांच्या सगळ्यांच्या पायाखालची वाळू सरकत चाललेली आहे. तुम्ही सगळे पत्रकार आहात, तुम्हाला माहिती असेल की एकूणच या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण चालतंय, आज सकाळीच वर्षाताई गायकवाड काँग्रेसच्या नेत्या ज्या आहेत त्यांनी एक वक्तव्य केलं की रश्मीताई ठाकरे या सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या दावेदार असू शकतात. तर यातनं तुम्ही एक धडा घ्या की पूर्वीच्या काळामध्ये ही शिवसेना जी होती ती सर्वसामान्य शिवसैनिकांसाठी होती, पण सुरुवातीला या ठिकाणी उबाठाच्या वतीनं आदित्य ठाकरेंचं नाव पुढे करण्यात आलं, नंतर स्वतः माननीय उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री बनले. ते बनल्याच्या नंतर आता या ठिकाणी आघाडीच्या नेत्यांच्या माध्यमातून रश्मीताई ठाकरेंचं जे काही नाव पुढे येतंय यातनं माझी कुटुंब माझी जबाबदारी या याच्यातनं म्हणजे फक्त माझ्या कुटुंबाचं पाहायचं आणि सर्वसामान्य शिवसैनिक आहे त्याच्या संदर्भातलं काय असा प्रश्न या निमित्तानं उबाठाचे जे नेते आहेत आणि हे आहेत त्यांना आम्हाला विचारायचा आहे. आतापर्यंत काँग्रेसच्या वतीनं ज्या पद्धतीने सांगितलं तर तुम्ही पाहिलं असेल की या ठिकाणी कर्नाटकमध्ये चक्क गणपतीला अटक करण्यात आलं विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये हे करून, म्हणजे या ठिकाणी एकूणच ज्या पद्धतीनं काँग्रेस सत्तेवर आल्यानंतर ज्या पद्धतीनं वागताय, म्हणजे लोकसभाच्या निवडणुकीत थोडंसं काय चिचुंद्रीसारखं त्यांना यश मिळालं नाही, तर त्याच्यानंतर त्यांचे असणारे मनसुबे कसे आहेत ते तुम्हाला दिसतंय. एकीकडे राहुल गांधी ही आम्ही जर सत्तेत आलो तर विदेशात जाऊन आरक्षण बंद करू, आरक्षण नष्ट करू याच्याबद्दल सुतोवाच करत आहेत. दुसरीकडे त्यांनी ज्या काही योजना त्यांच्या राज्यात केल्या होत्या की जशा पद्धतीने कर्नाटकमध्ये त्यांनी योजना गृहलक्ष्मी नावाची योजना चालू केली होती, त्याच्या माध्यमातून दर महिन्याला ते 2000 रुपये महिलांना देत होते, ती योजना बंद केली. हिमाचलमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, हिमाचलमध्ये त्यांनी म्हणजे 300 युनिटचं वीज आम्ही फुकटमध्ये देऊ अशा पद्धतीची योजना जाहीर केली होती, नंतर ती 125 युनिटपर्यंत आणली आणि ती योजना सुद्धा त्या हिमाचल सरकारने एक काही 4-6 महिने चालवली आणि बंद केली आहे. म्हणजे एकूण तुम्ही पाहतात की ज्या पद्धतीनं या ठिकाणी देशामध्ये राजकारण केलं जात आहे तर विरोधकांच्या याच्यामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही पाहत असाल की काल म्हणजे आप पक्षाचे जे नेते आहेत अरविंद केजरीवाल यांनी आतिशी मार्ले यांना मुख्यमंत्री पदाची घोषणा केलेली मुख्यमंत्री म्हणून. तुम्ही एक लक्षात घ्या, आतिशी मार्लेंचा इतिहास तुम्ही जरा शोधून
कशा पद्धतीने ठरवतो?
ते आता जसं तुम्ही पाहता माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ज्याचा स्ट्राईक रेट जास्त असेल किंवा या संदर्भात जिथे ज्यांचे आमदार स्थानिक म्हणजे सिटिंग आमदार असतील आणि बाकीच्या गोष्टीवरती, तसं महायुतीमध्ये जागा वाटपाच्या बद्दल कुठलाही वाद नाही आहे आणि अतिशय सुरळीत पद्धतीने येत्या काही दिवसातच जागा वाटप होते.
सुनील केदार यांच्याबाबत आपण एक या ठिकाणी प्रतिक्रिया दिली.
पत्रकार काय नेमका प्रकार आहे?
तुम्ही पाहताय की जसं जसं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला महाराष्ट्रातून प्रचंड प्रतिसाद मिळतोय. आजचा आकडा असं सांगतोय की 1 कोटी 60 लाख बहिणींना त्या संदर्भातला लाभ मिळालेला आहे आणि येणाऱ्या त्याच्यामध्ये आणखी काही लक्ष बहिणींना त्याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. हे बघून विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि विदर्भातले काँग्रेसचे जे नेते आहेत, भ्रष्ट नेते त्यांना म्हटलं पाहिजे खऱ्या अर्थानं, कारण की नागपूर जिल्हा बँकेच्या घोटाळ्याचे त्यांच्यावरती आरोप आहेत. ते सुनील केदार यांनी वक्तव्य केलेलं आहे की आम्ही सत्तेत आलो तर लाडकी बहीण योजना आम्ही रद्द करू. पण त्यांना आम्ही सांगू इच्छितो की ह्या असे कितीही कंस किंवा कंस मामा आणि सावत्र भाऊ जरी आले तरी महाराष्ट्रातल्या बहिणींचा लाडका भाऊ माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत आणि ते अशा पद्धतीनं लाडकी बहीण योजना.
नमस्कार. आपले आमच्या पक्षाचे प्रवक्ते व विदर्भाचे आणि महाराष्ट्राचे समन्वयक पत्रकाराचं मी या ठिकाणी स्वागत करतो. सुनील चौधरींच्या सांगण्यावरून आपण सगळे या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. सुनील चौधरी.